अरे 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 अरे
आता गाव तर भरलेलं आहे. अर्धी पब्लिक तर गेली खाली, अजून येत आहेत.
हे काय ब्लॉगिंग चालू आहे?
डब्बेच उचलायचे तुला, दुसरं काय नाही उचलायचंय. चल फटाफट उचल. हा, तर अजून पब्लिक बाकी सगळे तर अर्धे गेले खाली. तर आता अजून बघू किती जण बाकी आहेत. दोन गाड्या तर भरून आल्या होत्या. काय माहित आम्ही वरती यायच्या अगोदरच खाली गेले असतील अर्धे. मग आता सनसेट बघूया. चाकरमानानं आलाय जायला, आता याचा साखरपुडा आहे. बघा असे कामदार जर गावात आले तर कोणच नाही येणार बिना खाली. हे बघा, हा एक नंबर, आगे बढ़.
दरवाजा के दरवाजा त्याच्या हातातला चालव.
हे बघा, ये देखो ये आलपी आयलाय.
तू कशाला आलास इकडे? पिशवी घे आता ते
उचला.
पिशवी घे.
असं वाटतं फुकट वरती आलो. माझ्याकडे वजा बघा किती दिलाय बघा. ही एक पिशवी, इथं गाळात एक बॅग अडकवली. एवढा वजा उचलायचं बोललं की लय कंटाळा येतो रे. हे बघा कसे चालले वजा घेऊन. अजून पाठी मग येत आहेत सगळे. सनसेट पण लय मस्त निघालाय सकाळ सकाळी मॉर्निंगचा. तर आम्ही आता सकाळ सकाळी चाललोय एका जागेवर, तर तुम्ही पण चला. खूप आता आज तर आता तर मस्त गार गार हवा आणि गावाला थंडी लय. बोलतात गावाला गरमी होते पण गावाला थंडी लय बेकार.
ए दुपारची गरमी
दुपारची एवढी पण गरमी नसते, पण सकाळची हा पण सकाळची एवढी बेकार थंडी आहे ना.
की माणूस चाला ना पडत.
असा हा मस्त सनसेट. हे दोघं जण पण आलेत ब्रश घेत घेऊन. तर आता जाऊया आपण जरा एका जागेवर, आपलं काम करूया. ह्याला पण सकाळ सकाळी फि घ्यायला फिरायला घेऊन आलोय. आम्ही जागा शोधत शोधत बघा बाथरूमची एक जागा नाही भेटली. हे बघा कुठून आम्ही त्या तिकडून पूर्ण आलो, कारण की सकाळचा टाइम आहे हो, कोण पण बघता.
जागा एवढी चिखल आहे का हगायला कुठं ये बे इथे बे इथे.
तर आता आम्हाला एक चांगली जागा भेटली, तर आम्ही चाललो आता वरती.
<laughs> होतो आणि इथं काजूचं झाड भेटलं, तर काजूच्या झाडाखाली आम्हाला बिया भेटल्या. तर अजून आम्ही शोधतोय बिया.
आपण जिथून चिंपट नेतो ना, भरून नेतो वस्तू. काय
हम्म.
त्याला आंबे आंबे भरून.
आता अजून बघू भेटतायत का आम्हाला. असे मुंबईकर पाहिजे, आल्या आल्या कामाला लागले पाहिजेत. आता आमच्या इकडं पाणी आलंय, गावात पूर्ण भरून गेलंय.
हा बोल.
हा झालं.
शरीर माणसं दिसत आहेत.
आहे आमचे बॉडी बिल्डर, एक आमची हिरोईन गावची, ही मुंबईची हिरोईन आहे. हा, वरती सकाळ सकाळी वैताग आला आली, वरती दुकानावर पाठवलं की एवढं डोंगर चढायला लागतं बघा दुकानासाठी. बोललो जाऊ दे आता जरा फ्रेश बीश नको पाहिला, नाश्त्यासाठी पोहे घेऊन जाऊया. पाठून पण दोघं जण येत आहेत, एक आहे मुंबईचा, त्याला काय त्याला चालवत नाही कारण की गाडीची सवय आहे. त्याला बोललो गाडी अरे काय गावाला आली की चालायचं, गाडी बिडी नाही बघायची. फुल गाणं बिणं आता चालू आहे. भेटले सगळे सकाळ सकाळी उठल्या उठल्या पेप्सी खात आहेत. हे वांदूर आले खालून, हा आता पोहे देत आहेत. कुठं गायब कुठं झाले? पोहे कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे. हे बघा सगळे खादाडतायत. कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे, सगळे कांदे पोहे खादाडतायत. हा बघा एक डुक्कर, दुसरी प्लेट. ही बघ, तिला का- कांदे पोहे ना ओरिओ बिस्किट आवडतो. आणली चावी घरात पडली होती, बोललो आता चल.
जर मामाने हा ब्लॉग बघितला तर मामा बोला हा.
आता आम्ही चाललो जरा राऊंड मारून येतो. बघू शकता नवीन भोतगा निघाला डायरेक्ट खेड पंधरा मिनिटात. ती मॅच बघायला आले. हे बघा
तसंच मी शुभमना विनंती करेन की आमच्या गावची आबोपश्री.
गावामध्ये मॅच आहे. सगळे जेवायला बसले बघा, काय लोक आहे. मस्त मी डाळ भात घेतलाय आणि आज अं, फणसाची भाजी आहे, काजूची भाजी आहे.
जोरात जोरात, घरातून जोरात, घरातून. हा, क्या बात आहे. वीर संघ आहे आदर्श क्रीडा मंडळ खड़कवने.
कसं काय?
वाजवा ताल वाजवा. संघ आहे भैरवनाथ प्रसन्न कल्पेश इनविलकर तर्फे. वीर.
रोख रक्कम दीड हजार. या वर्षीचा पहिल्याच वर्षाचा मालिका वीर भैरवनाथ प्रसन्न. क्या बात है.
सगळी पोरं आलेत वरती, अर्धे गुरं पण आलेत. सगळे पेप्सी पित आहेत. अर्ध्यांची मस्ती चालू आहे. ए ए शिल्पा. तर आम्ही चाफ्याची फुलं काढायला आलोय. या चाफ्याची फुलं वाटग्यात भरून देवाचे पाय धुवायचे. हे म्हणतात की हे देवाचं झाड आहे, तर आता म्हणून ह्याची फुलं आम्ही देवाला हार बनवतो. परत की ते वाटत घेऊन त्याचं म्हणजे असं पाण्या पाणीमध्ये फुलं टाकायचे आणि खूर धुवायची देवाच्या पालखीचे. यासाठी आम्ही आता फुलं काढायला आलो इकडची. तर आम्ही आता दुसऱ्या गावात पालखी घ्यायला चाललोय. तर मी, माझा भाव, अजून दुसरा एक भाव आणि पुढं पण पोरं आहेत. हे बघा सगळी माणसं हे आमची. ह्याला निशाणी असं बोलतात, पण आम्ही काठी बोलतो. पालखी आता ही जेव्हा आमची पालखी येणार तेव्हा आम्ही नाचवणार तिला. तर आता बघूया आपण दुसऱ्या गावात जाऊन तुम्हाला दुसरं गाव पण थोडंफार दाखवू आणि तिकडची थोडीफार मजा. आता चला, पालखी नाचवायची प्रॅक्टिस चालू आहे. पडली नाही पाहिजे, लगेच पाय लावतात. प्रॅक्टिस चालू आहे. अजून माणसं येत आहेत पाठून. हे आमचं स्मशान घाट गावाचं. हे सगळी माणसं चाललेत.
त्यातलं ब्लॉग बनवता येतो का पण?
विहीर आहे त्या गावाची. इथं आंबे चोरतायत. हे बघा, हे बघा, आंबा काढून झाला. आता करवंद चोरतायत.
कुठं आहे कुठं? तर आता कैरी खातोय. हे बघा, हा एक बुक्कड कैरी खातोय. आंबट नाही, मस्त गोड आहे. हा बघा दुसरा एक.
कैरी गोड आहे.
तर आम्ही आता दुसऱ्या गावातल्या कातली खडकवणे हे गावाचं नाव आहे. तर त्या मंदिरात आम्ही आता आलोय. तर सगळी माणसं आले, अजून पोरं बाकी आहेत. तर या गावात शांतता वाजवत नाही, कारण की काल पालखी आली तेव्हाच कोणतरी ऑफ झालं. दुःखाचा प्रसंग आला या गावावरती, म्हणून जरा जरा शांतता आहे, म्हणून काय वाजवत गाजवत पालखी नाही नेली. आता बघू मंदिर. आता पालखी येईल इकडं. आता अजून वाट्या घेते, गावातून वाटे घेऊन वरती येते पालखी. पंधरा मिनिटात पालखी निघणार आहे. सगळे जमा झाले गावकरी मंडळी. पालखीला हारांनी सजवत आहेत. पालखी
काय मग माझ्या भावाला भेटला का नाही मग? भेटला
कोण रे?
हा.
प्रेम ना?
बाल बाल्याला
नाही रे, तो दिसलाच नाही मला.
अ, काय पुढे? ए असते जाऊ दे रे.
आमच्या दारात आलाय देव. आता पोच पोच झालं. तर पालखी आता मंदिरात आली. पालखी आता मंदिरात आली. आता थोड्या अर्ध्या एक तासांनी जेवणाची वेळ होईल, मग सगळे जेवायला जातील, मग महिलांचा कार्यक्रम होईल.